नमस्कार, मी पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर तुम्हाला आज मी सुंदर अशा ब्लाऊजला लावणाऱ्या नॉट ज्या असतात त्या तयार करून दाखवणार आहे. तर इथे तुम्हाला मी दोन प्रकारच्या नॉट तयार करून दाखवणार आहे. म्हणजेच एक तिरक्या कापडातली नॉट तयार करायची आहे आणि एक आडव्या कापडातली. तर अशा दोन पद्धतीच्या नॉट इथे मी तयार करून दाखवणार आहे. तर इथे बघा, तिरकं कापड मी इथे अंथरून घेतलेलं आहे. तर त्यावरती बघा अशा पद्धतीने एक एक इंचाच्या पट्ट्या काढत मी रेष आखून घेत आहे पट्टीने. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला तिरक्या कापडातल्या एक एक इंचाच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर जेवढे तुम्हाला लांब नॉट बनवायचे आहे तेवढ्या तुम्ही पट्ट्या काढायच्या आहेत. नंतर बघा, या पट्ट्या आपल्याला वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत. इथे कात्रीने मी ह्या पट्ट्या वेगवेगळ्या करून घेत आहे. तर हे बघा, इथे आपल्या तीनही पट्ट्या वेगवेगळ्या करून झाल्या. पट्ट्या कट करून झाल्यानंतर हे बघा, हे जे जाड काठ आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हा जाड काठ आपल्याला घ्यायचा नाही. त्यानंतर तिन्ही पट्ट्यांना आपल्याला असं तिरकं क्रॉस कट करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, तिरकं केलेलं आहे त्यावर अशी पट्टी ठेवायची आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने एकावर एक पट्टी ठेवून टिप मारून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने तिरकं कट करायचं आहे. त्यानंतर दुसरी पट्टी ही यावर तिरकीच ठेवायची आहे बघा आणि टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, हे बाहेर आलेले जे कोपरे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, उलट्या बाजूने आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे सरळ. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने इथे मी दोरा सुईमध्ये ओवून दुहेरी घेतलेला आहे आणि त्याला डबल गाठ देऊन घेतलेली आहे. त्यानंतर बघा, जे उलटी साईड आहे ते आपल्याला वर धरायची आहे आणि त्यावरती आपल्याला दोरा ठेवायचा आहे. हा आपण सुईमध्ये ओवलेला जो आहे तो बघा, अशा पद्धतीने दोरा ठेवायचा आहे आणि डबल जी गाठण मारलेली आहे त्याच्या मधल्या भागात आपल्याला अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे त्या दोरा आपला सटकणार नाही. त्यानंतर बघा, तिरकं कट करून घेऊया आपण. दोरा जोडल्याच्या ठिकाणी असं तिरकं कट करून घ्यायचं आहे.
त्यानंतर बघा दोरा असा आपल्याला आतमध्ये ओवून घ्यायचा आहे. हे बघा आतमध्ये दोरा आपण पलटी करून ठेवलेला आहे. त्यानंतर बघा जेवढं आपल्याला लागतंय तेवढं इथे मी मार्किंग करून तुम्हाला दाखवत आहे. तर इथे बघा मार्किंग केलेली आहे, यावरून आपल्याला टिप मारायची आहे. बघा दोऱ्यावर टिप येऊन द्यायची नाही, व्यवस्थित आपल्याला कडेकडेने टिप मारायची आहे. पाव इंचामधली जी एक रेष असते तेवढंच आपल्याला ठेवायचं आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. एकदम कडेकडेने टिप मारायची आहे. दोऱ्याच्या दोरा टिपेमध्ये गुंतला नाही जाणार याची काळजी घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने इथे मी टिप मारून घेत आहे. हे बघा दोरा जर पुरला नाही तर आपल्याला अशा पद्धतीने ओढून घ्यायचा आहे आणि दोरा कडेला रेटायचा आहे. तर बघा दोऱ्यावर टिप जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. इथे बघा पूर्ण टिप आपली मारून झालेली आहे आणि कुठेही दोरा गुंतलेला नाही हे आपण बघून घ्यायचं आहे. दोरा जर गुंतला असेल तर तिथली टिप उसवून घ्यायची आहे आणि पुन्हा तिथे आपल्याला टिप मारायची आहे. तर इथे बघा माझा कुठेही दोरा गुंतलेला नाही आणि इथे एक्स्ट्राचं मला कापडही कट करायला लागणार नाही, कारण मी 1 इंचाचंच कापड घेतलं होतं. तर हे बघा टिपेच्या अलीकडचे जे कापड आहे त्याला अशा पद्धतीने आपण कट लावून घेणार आहोत. हे बघा इथे जे आपले जोडण्यासाठी जे आपण टिप मारली होती ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा त्याच्याबरोबर आपल्याला कोपरा उडवायचा आहे, म्हणजे कसं आपल्याला उलटा टाकताना नॉट पलटी मारताना त्रास होणार नाही यासाठी जिथे आपण जॉईन दिलेला आहे ते कापड बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे तिरकं, आणि बाकीच्या साईडला आपल्याला फक्त असे कट लावून घ्यायचे आहेत. आणि जिथे आपलं जॉईन केलेलं आहे, आपण ज्या पट्ट्या एकमेकांना जॉईन करताना जिथे आपलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला दोरा ओढत ओढत पूर्ण नॉड उलटवून घ्यायचे आहे. तर बघा पहिल्या स्टार्टला आपल्याला थोडासा त्रास होणार आहे उलटवण्यासाठी, तर व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा पहिल्यांदा जर आतमध्ये शिरला ना एकदा की आपल्याला एवढा त्रास होणार नाही, व्यवस्थित पूर्ण नॉड पलटी होणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला दोरा एका हाताने धरायचा आहे आणि एका हाताने नॉड सुईची करून घ्यायची आहे. तर हे बघा गुंतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला खेचायचं आहे. गुंतलेल्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित ओढून नीट करायचं आहे आणि पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने बघा बोटाने आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हे बघा पूर्ण नॉड इथे उलटवून झालेली आहे आणि सुंदर अशी नॉड इथे तिरक्या कापडातली तयारही झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला आता मी आडव्या कापडातली ही नॉड तयार करून दाखवणार आहे. तर हे बघा ही तिरक्या कापडातली सुंदर अशी नॉड तयार झालेली आहे. ही नॉड आता मी साईडला ठेवून देते. हे बघा इथे आपल्याला अशा पद्धतीने डबल गाठणी देऊन घ्यायची आहे दोऱ्याला. त्यानंतर बघा आता आपण आडव्या कापडातल्या पट्ट्या काढणार आहोत. तर आडव्या कापडातल्या सुद्धा आपल्याला पट्ट्या एक एक इंचाच्या काढायच्या आहेत. इथे बघा जाड काट मी घेतलेला नाही, जाड काटला आधी रेषा आखून घेतलेली आहे, जाड काट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने एक एक इंचाच्या पट्ट्या काढायच्या आहेत. तुम्हाला जेवढी लांब नॉट बनवायची आहे तेवढ्या पट्ट्या तुम्ही इथे वापरायच्या आहेत. त्यानंतर बघा अशा पद्धतीने रेषा आखून झाल्यानंतर आपल्याला कात्रीने ह्या पट्ट्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा या पट्ट्या आपल्याला आडव्याच जोडायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने आडव्या पट्ट्या ह्या जॉईन करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा दुसरी पट्टी मी जॉईन करून घेत आहे. तर दोन्ही जॉईन आपले एक साईडला येते आणि याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर एक पट्टी आपण सुईची जोडू आणि एक पट्टी उलटी जोडू असं व्हायला नको. दोन्ही जॉईन एका साईडला यायला हवेत. तर नंतर बघा उलट्या साईडने मी इथे दोरा जॉईन करून घेतलेला आहे. त्यानंतर तिरकं कट करून घ्यायचं आहे आणि दोरा बघा अशा पद्धतीने आपल्याला उलटवून घ्यायचा आहे सुईच्या बाजूने. बघा अशा पद्धतीने आणि जॉईन केलेल्या बाजू आपल्याला बाहेरच्या साईडने ठेवायची आहे.
हे बघा, व्हिडिओमध्ये दिसत आहे जॉईन केलेली बाजू आपली बाहेरच्या साईडने आहे आणि दोरा न गुंतवता आपल्याला व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने दोरा आपला गुंतू द्यायचा नाही. दोरा जर कमी पडला तर आपल्याला दोरा खेचायचा आहे. हे बघा, इथे मी ही जॉईंट कट करून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने जॉईंट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, इथे मी आता हे नॉड उलटवून घेणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण गोळा करत कडेवरती आणायचं आहे. एकदा कडेवरून व्यवस्थित नॉड निसटली व्यवस्थित उलटवायला येते. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित करून घेतलेली आहे स्टार्टला मी. त्यानंतर पूर्ण नॉड अशा पद्धतीने आपल्याला बोटाने ओढत पलटी करून घ्यायची आहे. दोरा एका हाताने ओढायचा आहे आणि एका हाताने नॉड ताणायचे आहे, म्हणजे नॉडचं कापड जे आहे ते आपल्याला पुढे ढकलायचं आहे. तर हे बघा, जिथं गुंतलेलं असतं तिथं व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला कापड पुढे सरकणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने गुंतल्यानंतर कापड आपल्याला थोडंसं सरकवून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, इथे आडव्या कापडातली ही आपली सुंदर अशी नॉड तयार झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला दोन्ही कापडातल्या नॉड तयार करून दाखवलेल्या आहेत, आडव्या कापडातलीही आणि तिरक्या कापडातलीही. तर मला तिरक्या कापडापेक्षा आडव्या कापडातली नॉड जास्त आवडलेली आहे. तर बघा, एकसारखी आलेली आहे आणि सुंदर अशी नॉड तयारही झालेली आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मला सबस्क्राईब नक्की करा.